राधानगरी तालुक्यातील राशिवडे बुद्रुक इथल्या शेतामध्ये सोडलेल्या बकऱ्या काही दिवसांपूर्वी अज्ञातांनी चोरून नेल्या होत्या. या बकऱ्यांची किंमत सुमारे 2.5 लाख रुपये होती. याबाबतची फिर्याद मेंढपाळ युवराज बाळू जोग यांनी राधानगरी पोलिसात दिली होती. त्यानुसार तपास करून पोलिसांनी 4 आरोपींना अटक केली आहे.
राशिवडे इथला मेंढपाळ युवराज बाळू जोग यांची 2.5 लाखाहून अधिक किमतीची बकरी चोरीला गेली होती. त्यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार राधानगरी पोलिसांनी तपास करत मेहबूब मुलतानी आणि राजासाब मुलतानी यांना ताब्यात घेतलंय. तेव्हा बकरी चोरी नेऊन त्यांची विक्री केल्याचं दोघांनी कबूल केलं. दोन्ही संशयित आरोपी बेळगाव जिल्ह्यातील हुक्केरी तालुक्यातील आहेत. या बकऱ्या चोरून त्यांनी बेळगाव इथल्या महम्मद शाहिद काकर आणि परशुराम पवार यांना विकल्याचं स्पष्ट झालंय. चोरी झाल्यानंतर पोलिसांनी अत्यंत शिताफीनं तपास करत राशिवडेपासून बेळगावपर्यंत शोध मोहीम राबवली आणि कौशल्यानं ही चोरी उघडकीला आणत चौघांना अटक केली आहे. पोलीस निरीक्षक संतोष गोरे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक पल्लवी पवार, के. एम. खामकर, किरण पाटील, रघुनाथ पवार, रणधीर वरोटे यांनी तपास पूर्ण केला.